लाईन गडबड करू नका कुणी.
पण सीटा मोकळ्या ठेवू नका, चला.
ऐका, आत्ता सांगतोय, ज्याला उलटी येते का नाही त्याने खिडकीपाशी बसा आणि पिशवीत वाका. जास्त वर घाण केली आणि गाडी जर वास यायला लागला का नाही, डायरेक्ट घरी घालवीन, ती बी गाडी थांबवून. डोल्या सागऱ्या एका सीटवर दोघं बसायचे इथे. ह्या चष्मीच घे तुझ्यापाशी. लय शेण आहेत की रे, इथं माझी जागा धरून ठेवली आणि तू आलाय तू यायचा बसा. चल मागे जा. आणि पोरींनो, घरच्यांची आठवण येते म्हणून तिकडे जर तोंड पाडली तर एकेकीला धबधब्यातच टाकीन. आली दोन दिवस घरच्यांपासून लांब तर राहावं की सुखाने. रोज उठून त्यांचीच तोंड बघायचे.